Welcome back to my YouTube channel. आज आपण बघणार आहे काजण्या. काजण्या हा चाइल्ड हेल्थचा क्वेश्चन आहे. काजण्या हा प्रामुख्याने लहान मुलाचा आजार आहे. हा आजार एकदा येऊन गेला की परत येत नाही. काजण्या हा लहान मुलाचा आजार आहे. हा आजार, काजण्या हा असा एक आजार आहे की तो एकदा येऊन गेला की परत होत नाही. पण व्यक्तीमध्ये हे विषाणू सुप्तावस्थेत राहतात आणि पौगंडावस्थेत नागिन या रोगाद्वारे प्रकट होतात. व्हॅरिझोला झोस्टर या विषाणूमुळे हा रोग होतो, म्हणजेच विषाणूजन्य आहे. हा रोग व्हॅरिझेला झोस्टर या विषाणूमुळे होतो. हे रिकामी जागासुद्धा विचारलं जाऊ शकते तुम्हाला. व्हॅरिझोला झोस्टर या विषाणूमुळे काजण्या हा रोग होतो. याची कारणे, हा आजार व्हॅरिझेला झोस्टर व्हायरस या विषाणूमुळे होतो. काजण्या, chicken pox हा एक सामान्य सामान्य वेगाने पसरणारा संसर्गजन्य रोग आहे. काजण्या हा सामान्यपणे संसर्गजन्य पसरणारा एक रोग आहे. बहुतेक वेळा याची लागवण लहान मुलांमध्ये होते, पण प्रौढांनासुद्धा काजण्यामध्ये खाजणारे बारीक पुरळ, त्वचेवर तापही येतो. एकदा काजण्या झाल्यास म्हणजेच रुग्णामध्ये काजण्याचा विरुद्ध आयुष्यभर टिकून राहील. जे काजण्याचे जे डाग असतात, म्हणजे पुरळ आल्यानंतर त्याला खाजवल्यास त्याची डाग हे आयुष्यभर राहतात. एवढी प्रगतशील प्रतिकारशक्ती तयार होते. काजण्या झाल्याचे रुग्णावर तर त्वरित ध्यानात येत नाही. ज्या व्यक्तीला, ज्या रुग्णाला काजण्या झाल्यास त्याला त्वरित लक्षात येत नाही. रुग्ण दिसायला विचित्र दिसतो. ज्या व्यक्तीला काजण्या झाल्यास तो व्यक्ती दिसायला विचित्र दिसतो. दिसायला तरी ठराविक कालावधीमध्ये तो बरा होतो. तरी तो काजण्याचा रुग्ण हा ठराविक कालावधीमध्ये तो बरा होतो. सहसा रुग्ण हॉस्पिटलमध्ये दाखल करावे लागते. सहसा म्हणजे जास्त प्रमाणात सहसा रुग्णाला हॉस्पिटलमध्ये दाखल करावाच लागते. घरी उपचार केला तरीही चालतात. काजण्याचा उपचार हा घरी केला तरीही चालते आणि हॉस्पिटलमध्ये सुद्धा केला तरी चालते. आजारामध्ये गुंतागुंत झाल्यास वैद्यकीय मदतीची गरज भासते. जर आता आजारामध्ये गुंतागुंत झाल्यास तर वैद्यकीयची गरज भासते. काजणा हा व्हॅरिझेला झोस्टर या विषाणूमुळे हार्पिस विषाणू कुलातील होणारा आजार आहे.
रुग्णांशी प्रत्यक्ष संपर्क येणे किंवा हवेमधून यांचा प्रसार होतो. जर रुग्णामध्ये प्रत्यक्षपणे संपर्क आल्यास हा आजार होतो किंवा हवेद्वारे. हा परिपक्व काल 10 ते 21 दिवसाचा असतो. काजण्याचा काळ हा 10 ते 21 दिवसाचा असतो. अंगावर पुरळ येण्याआधी 2 दिवसापासून रुग्ण इतरांना संसर्ग होऊ शकतो. अंगावर पुरळ येऊन त्यावर खपली येईपर्यंत रुग्ण विषाणूचा वाहक असतो. अंगावर पुरळ आल्यापासून तर त्यावर खपली येईपर्यंत रुग्ण हा विषाणूचा संसर्गजन्य असतो. काजण्याची लक्षणे. काजण्या कोणत्याही पूर्वसूचनेशिवाय दिसणारा आजार आहे. काजण्या हा पूर्वसूचनेशिवाय दिसणारा आजार आहे. बरे न वाटणारे आणि ज्या व्यक्तीला काजण्या झाल्यास त्या व्यक्तीला बरं न वाटणे आणि थोड्या प्रमाणात ताप गरम होणे, म्हणजेच अंग गरम होणे सुरुवात होते. अशा प्रकारची सुरुवात होते. काही तासात किंवा एक दोन दिवसात डोके, मान किंवा शरीराच्या वरील भागामध्ये तांबूस रंगाचे लालसर खाज सुटते. पुरळ पाण्याने भरतात. जे शरीरावर लाल लाल रंगाचे पुरळ येतात ते पाण्यानं भरतात. ते पाण्यासारखे पातळ पातळ दिसतात. 2 ते 5 दिवसात त्याच्या संख्येत वाढ होते. 2 ते 5 दिवसात जास्त त्या शरीरावर येण्याचे पुरळ हे जास्त संख्येत वाढ होते. त्वचेवर जुन्या जुन्या पुरळाबरोबर नवे येतात. त्वचेवर जुन्या पुरळाबरोबर नवे पुरळ येत राहतात. कधी कधी शरीराच्या सर्व त्वचेवर पुरळ असतात. काही रुग्णामध्ये थोड्याशा असतात तर काही रुग्णामध्ये कमी जास्त प्रमाणात असतात. आतील बाजूस नाकामध्ये, कानामध्ये आणि योनिमार्गामध्ये, गुदमार्गामध्ये पुरळ काही रुग्णामध्ये पुरळाची संख्या कमी असते. पण शरीरावर 250 किंवा 500 पुरळ येणे सर्वसामान्य बाब आहे. कालांतराने पुरळावर खपली धरते. कालांतराने पुरळावर खपल्या धरते. खपली पडून पडून जातात. पुरळ खपलीने नाहीतर त्वचेवर डाग पडतात. खाजविल्याने पुरळामध्ये जंतुसंसर्ग होतो. कधीकधी पुरळ आलेल्या ठिकाणी त्वचा अधिक काळवंडते. खाजेचे प्रमाण कमी अधिक असते. त्वचा अधिक काळवंडे खाजणेप्रमाणे त्वचेवर जास्त काळवंटप्रमाणे डाग पडल्यास ते खाजेमुळे होते. काही काजण्यांच्या रुग्णामध्ये डोकेदुखी, ताप, पोटदुखी अशी लक्षणे दिसतात. 5 ते 10 दिवसात रुग्ण पूर्ण बरा होतो. प्रौढ रुग्णामध्ये रुग्णाची तीव्रता वाढते.
कांजण्या हा काळजी करण्यासारखा आजार नसला तरी कधीकधी रुग्णामध्ये गुंतागुंत होऊ शकते. कांजण्या हा काळजी करण्यासारखा आजार नसला तरीही रुग्णामध्ये गुंतागुंत होऊ शकते. कांजण्यावर उपचार. कांजण्यावर उपचार घरीच करता येतात. उपचारामध्ये ताप कमी करणे आणि बरे होण्यास मदत करणे एवढ्या दोन बाबीचा समावेश आहे. तर व्हिडिओ कसा वाटलास कमेंट करा, लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you. जर तुम्हाला व्हिडिओ यूजफुल वाटल्यास, हेल्पफुल वाटल्यास चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.